नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
दिनांक तीन मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जालना बाजार समिती जात काबुली आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक सात क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सहाशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक सहाशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक दोनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे सत्तर आणि सर्वसाधारण पाच हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे नव्वद, जास्तीत जास्त दर सहा हजार पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार आठशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सातशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे साठ आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले दर पुढीलप्रमाणे. कुर्डवाडी बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. औरा शहाजानी बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सहा हजार पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे त्र्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे एकोणनव्वद रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक कमीत कमी दर आठ हजार सातशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल.
साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार सातशे एकवीस, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पस्तीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन मे दोन दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठ्ठावीस हजार सातशे अठ्ठेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सतरा हजार चारशे तेवीस क्विंटल, म्हणजे इथे अकरा हजार तीनशे पंचवीस क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक दोन मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे दर सहाशे रुपये प्रति क्विंटलने कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.